नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला mix bhaji बनवून दाखवणार आहे. त्यासाठी साहित्य काय काय घेतले. फ्लावर घेतलेला आहे, 200 ग्रॅम फ्लावर आहे. त्याचे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. छोटे मोठे आपल्या आवडीप्रमाणे करायचे. थोडी वेगळी रेसिपी करून दाखवणार आहे. रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका. मीडियम आकाराचे 2 बटाटे साल काढून अशा पद्धतीत मी तुकडे करून घेतलेले आहेत. 100 ग्रॅम शिमही घेतलेलं आहे, फरसबी घेतलेले आहे, त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून सगळे तुकडे करून घेतलेले आहेत. मीडियम आकाराच्या 2 शिमला मिरच्या त्याच्या पण अशा तुकडे करून घेतलेले आहेत. मीडियम आकाराचे 2 गाजर घेतलेले आहेत, त्यांचे पण असे तुकडे करून घेतलेले आहेत. वाटाणे घेतलेले आहेत, फ्रेश वाटाणे घेतलेले आहेत. त्याला उकळत्या पाण्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. ह्या वाटीच्या प्रमाण 1 वाटी घेतलेलं आहे. ही सगळी मिळून भाजी कमीत कमी अर्धा किलोपेक्षा जास्त आहे. तर भाजीसाठी साहित्य काय काय घेतले. मीडियम आकाराचे 3 कांदे असे भाजून घेतलेले आहेत उभे कापून. एकदम थोडीशी कोथिंबीर घेतलेली, ती ह्याच्यावर ठेवलेली आहे. 3 हिरव्या मिरच्या घेतल्यात, त्या पण भाजून घेतलेल्या आहे. 1 गड्डी लसूण घेतलेला आहे, तो असं सोलून घेतलेला आहे. 1 इंच आलं घेतलेलं आहे, असे पातळ तुकडे करून घेतलेले आहे. थोडंसं एकदम जे दिसतंय ना, एक 10 ते 12 तुकडे सुक्कं खोबरं घेतलेलं आहे, ते पण असं पातळ कापून भाजून घेतलेलं आहे. मीडियम आकाराचे 3 टोमॅटोसुद्धा मी असे भाजून घेतलेले आहेत उभे कापून. 1.5 चमचा सफेद तीळ घेतलेला आहेत आणि 8 ते 9 काजू घेतलेले आहेत. आता हे एवढं साहित्य सगळं मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. पेस्ट करून घेतलेली आहे बघा. पाण्याचा वापर थोडा पण केलेला आहे, एकदम बारीक अशी करायची. कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल थोडंसं जास्त टाकायचं आणि गरम होऊन देऊया. तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण गाजर टाकून घेऊया आणि गाजर आपल्याला भाजून घ्यायचं चांगलं. आता किती भाजायचं, 1-2 मिनटं फक्त. मीडियम गॅस आहे. भाजलेलं तर आपल्याला लगेच कळतं की असं भाजलं गेलेलं आहे. थोड्या बुडबुड्या कमी झाल्या का नाही ह्याच्यात काढून घ्यायचं. बघा अशा बुडबुड्या कमी झाल्या का नाही काढून घ्यायचं. मस्त भाजलं गेलं आहे बघा असं. ह्यात तुम्हाला पाहिजे तर तुम्ही पनीर पण टाकू शकता बरं का. काढून घेते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला बटाटे टाकून घ्यायचेत. पाणी नितळून घ्यायचं, अंगावर वगैरे उडत लक्ष देऊन करा. आता हे पण आपण भाजून घेऊया. बटाटे पण बघा आपले चांगले भाजले गेलेले आहेत, ते पण आपण असं काढून घेऊया. त्यात टाकायच्यात आपल्याला फ्लावर, तो पण आपल्याला असाच परतून घ्यायचा आहे. फ्लावर पण आपला चांगला भाजला गेला आहे बघा. हे सगळं मी मीडियम गॅसवर केलेलं आहे, त्यासाठी थोडंसं तेल जास्त टाकलं होतं. आता हे पण आपण काढून घेऊया. फ्लावर काढलेला आहे, त्याच्यामध्ये आता शिमला मिरची टाकून घेते आणि तिला पण 1 मिनिटभर फक्त परतून घ्यायची, लगेच होतं. मस्त असं बघा मिरची पण आपली भाजली गेलेली आहे, ती पण आपण काढून घेऊया. काढताना काय करायचं, हिला असे नितळून घ्यायचे चांगले. आता आपण ह्याच्यामध्ये फरसबी टाकून घेऊया. त्याला पण आपण हलकंसं भाजायचं, जास्त भाजायची गरज नाही, लगेच भाजलं जातं. मस्त असं बघा फरसबीसुद्धा आपण भाजून घेतलेलं आहे, काढून घेऊया. आता ह्याच्यामध्येच तुम्ही पनीर जर टाकायचं असेल का नाही तर पनीर मग भाजून घ्यायचं आणि भाजल्यानंतर काय करायचं, साध्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचं.
फरसबी पण मी काढून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला काही वाटाणे वगैरे टाकायचे नाहीत भाजायला, कारण वाटाणे मी घेतले होते थोडेसे उकळत्या पाण्यामधून काढले, तर थोडंसं परत मी तेल टाकणार आहे आणि गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे चांगलं. त्यात टाकायचं छोटा एक चमचा मोहरी, छोटा एक चमचा जिरं, 2 तेजपत्ते, 1 स्टार फूल, 1 दालचिनीचा तुकडा, 4 लवंगा, 6 मिरी आणि 2 साधी विलायची. तुम्हाला हवं असेल तर एक मोठी विलायची पण तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता. आता ह्याच्यात लगेच आपल्याला हे वाटण टाकून घ्यायचं आहे. वाटण सगळं मी टाकून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये ही दिसते ना लालसर, ही टोमॅटोची साल आहे जी आपण भाजून घेतलं होतं का नाही, त्याची साल आहे बघा हे. आता ह्याला काय करते, एक 2 मिनटं परतून घ्यायचं मीडियम गॅसवर. मस्त असं बघा 2 मिनटं मी मीडियम गॅसवर परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण साहित्य टाकून घेऊया. 1 चमचा धने पावडर घेतलेले, अर्धा चमचा जिरे पावडर घेतलेले, किचन किंग मसाला 1 चमचा घेतलेला आहे, थोडीशी हळद घेतलेली आहे, काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे आणि कांदा लसूण मसाला तुमच्या तिखटाप्रमाणे. कांदा लसूण मसाल्याबरोबर तुमच्याकडे जर गोडा मसाला असेल का नाही तर अर्धा चमचा जर ह्याच्यामध्ये टाकला तरी चालू शकते. आता हे आपण चांगलं परतून घेऊया. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला गरम पाणी. साधं पाणी नाही कधी टाकायचं अशा गोष्टीमध्ये, गरम पाणी टाकायचं. चांगलं कडक गरम झालेलं आहे. अर्धा ग्लास ठेवलं होतं मी गरम पाणी, पहिलं मिक्स करून घेते. अर्धा ग्लास टाकला होता, आता हे राहिलेलं पण मी थोडंसं पाणी मी टाकून घेते. म्हणजे एकूण आपण ह्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. त्यात टाकायचे आपल्याला चवीप्रमाणे मीठ. हलवून घेऊया. हलवून घेतलेलं आहे बघा. आता आपण ह्याच्यावर पॅक झाकण ठेवूया. गॅस आहे मीडियम आणि आपण ह्याला मसाल्याला चांगलं शिजवून देऊया. 10 मिनटं मी झाकून ठेवलं होतं. मसाला बघा आपला चांगला शिजला गेलेला आहे. त्याच्यामध्ये आता हे वाटाणे पण मी टाकून घेतलेत बघा. सगळी भाजी टाकून घ्यायची. ह्याच टायमाला तुम्ही पनीर पण टाकू शकता. मिक्स करून घेऊया. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित. ही भाजी अर्धा किलोपेक्षा जास्त आहे आणि जर तुम्हाला पनीर टाकायचं असेल का नाही तर 200 ग्रॅम, 150 ग्रॅम, 250 ग्रॅम जरी तुम्ही टाकलं तरी एवढ्या साहित्यासाठी पुष्कळ होईल, जे मी साहित्य दाखवले त्यासाठी. आता ह्याच्यावर आपण परत झाकण ठेवूया आणि चांगलं शिजून देऊया. बारीक गॅसवर बघा 10 ते 15 मिनटं ठेवली होती आणि एक वेळ मी हलवलेली आहे कारण असं उडत राहतं बघा. मस्त अशी झालेली आहे. आणि ही कशी माहिती आहे का, थंड झाली की नाही की अजून घट्ट होते बघ. एवढी पाहिजे जर तुम्ही पुरीभर खाल्ली, चपातीभर तर छान लागते बघा. अशा पद्धतीचे करून बघा एकदा. खूप रेसिपी मी तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने दाखवते. ही रेसिपी जरा मला कशी वाटली जरा कमेंट करून सांगा. तुम्ही कधी अशी बनवता का ती पण मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.